एक्सेसिव्ह स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट किंवा व्हिडिओ गेम्स किंवा TV ह्याचं जेव्हा मुलांना एक्सेसिव्ह एक्सपोजर होतं तेव्हा त्यांच्यामध्ये बरेच साईड इफेक्ट बघायला मिळतात. फॉर एक्झाम्पल, सतत आणि मान खाली घालून मोबाईल जर बघत असेल मुलगा तर त्याच्या मानेची मसल्स ताणली जातात. स्पायनल कॉर्डमध्ये स्पाईनची लवकर डिजनरेटिव्ह चेंजेस काही काही वेळेस सुरू होतात आणि मानदुखी सुरू होऊ शकते. मुलाचं पोश्चरही खराब होतं. मग अशा वेळेस जेव्हा मुलांना स्क्रीन दिली जाते तेव्हा पोश्चर मेंटेन करणं हे अतिशय गरजेचं आहे. काही मुलांमध्ये विजन प्रॉब्लेम सुरू होतात. डोळ्यांची मसल जी असतात ती फटीगमध्ये जातात आणि त्यांना चष्मा लागू शकतो. काही जणांना ब्लिंक न करता TV बघत असल्यामुळे डोळ्यातनं पाणी येणं, डोळ्यांना आग होणं असेही सिम्पटम्स बघायला मिळतात. बऱ्याच मुलांमध्ये डेव्हलपमेंटल डिले होतो, कारण आपल्याला मुलांच्या वाढीसाठी सगळ्या सेन्सेसचं इंटिग्रेशन होणं हे अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे मुलांना एन्व्हायरमेंटमध्ये एक्सपोजर मिळणं हे गरजेचं असतं. जेवढा वेळ मूल स्क्रीनसमोर आहे तेवढा वेळ मूल इनॅक्टिव्ह आहे, त्यामुळे माइंडफुल इटिंग होत नाही आणि ओबेसिटीसारखीही डिझिजेस व्हायला लागतात. ज्या मुलांना एन्व्हायरमेंटल स्टिम्युलेशन मिळत नाही अशा मुलांमध्ये कम्युनिकेशन स्किल्स किंवा speech and language developmental delay, बऱ्याच मुलांमध्ये इमोशनल डिसरेग्युलेशन किंवा ग्रोस मोटर माइलस्टोन डिलेसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे स्क्रीन टाईम हा लिमिटेड ठेवणं आणि ॲक्टिव्ह लाईफ मुलांना देणं हे गरजेचं असतं. काही मुलांमध्ये ब्रेनची डेव्हलपमेंटसुद्धा उशिरा होते. ज्या मुलांना रात्री TV बघायची सवय असते किंवा स्क्रीन एक्सपोजर असतं, या मुलांमध्ये स्लीप डिसऑर्डर होऊ शकते. आपल्याला झोपेसाठी मेलॅटोनिन नावाचा हा नॉर्मल हॉर्मोन अतिशय गरजेचा असतो. पण इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं जेव्हा ब्लू लाईट इमिट होतो तेव्हा मेलॅटोनिनचं सिंथेसिस कमी होऊ शकतं आणि मुलांना झोप कमी होणं किंवा शांत झोप न लागणं असे स्लीप डिसऑर्डर होऊ शकतात. जेव्हा झोप कमी होते तेव्हा साहजिकच आहे अभ्यासामध्ये फोकस होत नाही, अटेन्शन स्पॅन कमी होतो, चिडचिडपणा होतो, मूड स्विंग होतो आणि यामुळे शाळेतले तुमचे मुलांचे परफॉर्मन्ससुद्धा खराब होऊ शकतं. काही वेळेस मुलांमध्ये जी मोठी मुलं आहेत, जी सोशल मीडिया वापरतात, अशा मुलांमध्ये सेक्स्टिंग किंवा सायबर बुली हा प्रकार जास्त प्रमाणात होतो आणि मुलं सतत दुसऱ्यांशी कम्पॅरिझन करून स्वतःचा सेल्फ इस्टीम लो करून घेतात किंवा आपल्या बॉडीबद्दलचं कुठलं सेल्फ निगेटिव्ह इमेज तयार होते आणि तेव्हा ते डिप्रेशनमध्ये किंवा अँझायटीमध्येही जाऊ शकतात. त्यामुळे पालकांनी मुलांचा स्क्रीन टाईम फक्त मॉनिटर न करता की मुलं नेमकी बघतात काय. एखादे मूल जर व्हिडिओ गेम खेळत असेल तर त्या मुलांमध्ये ॲग्रेशन पण खूप बघायला मिळतं, फोकस त्यांच्यामध्ये कमी होतं.
आणि सतत गोष्टी पटकन हव्या असतात. काही मुलांमध्ये ऑटिझमसारखी सिम्प्टम्स, ऑटिझम होत नाही पण ऑटिझमसारखी, म्हणजे स्वतःच्या विश्वात हरवलेली असणार, त्यांच्यामध्ये स्पीच डिले झालेला बघतो किंवा सतत यूट्यूब किंवा कुठले व्हिडिओ बघितलेले असतात, त्यांची गाणी ती म्हणत राहतात. अशा वेळेस मग पालकांनी आपल्या मुलांचा स्क्रीन टाईम रेग्युलेट करायला हवा, त्यांना ॲक्टिव्ह लाईफ स्टाईल मोटिवेट करायला हवं आणि मुलं नेमकी बघतात काय हे पॅरेंटल गायडन्स अंडर तुम्ही स्क्रीनचा टाईम मुलांना द्यायला.